तुम्हाला ट्रेकिंगची आवड आहे पण सवय नसेल किंवा शेकडो पायऱ्या चढण्याची हौस असेल तर ही बातमी पाहायला हवी आहे. डहाणूच्या प्रसिद्ध असलेल्या महालक्ष्मी गडावर दर्शनासाठी गेलेल्या ट्रेकरचा दर्शन घेऊन गडावरून परत उतरताना मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. त्यानिमित्ताने ट्रेकिंगची आवड आहे पण सवय नाही किंवा मग शेकडो पायऱ्या चढायला उतरायला आवडतात पण त्यासाठी काय खबरदारी घ्यायला हवी हे माहिती नाही, अशांना डॉक्टरांचा सल्ला काय आहे ते जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. मिलन डोंबरे नावाचा 25 वर्षाचा तरुण आपली पत्नी, भाऊ आणि कुटुंबियांबरोबर महालक्ष्मी गडावर दर्शनासाठी गेला होता. दर्शनासाठी जाताना मिलन गडावर 1000 पायऱ्या सहजच चढला, पण उतरताना त्याला अचानक उलटी झाली आणि काही क्षणातच त्याचा तिथेच मृत्यू झाला. मिलनच्या कुटुंबियांनी मिलनला खांद्यावर घेऊन कासा उपजिल्हा रुग्णालय गाठलं, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. पोटात अन्न नसताना अति उंचावर आणि जास्त चालल्याने थकवा आला आणि त्यामुळे मिलनचा मृत्यू झाला, अशी प्राथमिक माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
आज सकाळी साधारणतः 11 वाजता मिलन डोंबरे म्हणून नामक एक इसम आणला गेला. त्याचं वय साधारणतः 25 वर्ष होतं. आमच्या उपस्थित असलेल्या डॉक्टरनी त्याची तपासणी केला असता त्याचं ब्रॉड डेट म्हणून डिक्लेअर केलं. तर त्याची प्राथमिक माहिती घेतली असता त्याच्या परिवाराने असे सांगितलं की सदर इसम हा सकाळी महालक्ष्मी गडावर चढायला म्हणजे ट्रेकिंगसाठी गेलेला होता. त्याच दरम्यान त्याचा मृत्यू झालेला असं संभव समजतंय आम्हाला. पण तरी त्याचं उचित कारण आपल्याला पोस्टमार्टम नंतर सांगू शकतो. पण तरी प्राथमिकता असं वाटतंय की त्याला कदाचित हार्ट अटॅक किंवा दुसरं काही एक कंडिशन असलं, धावपळ, अति धावपळ केल्यामुळे पण होऊ शकतं. तर ते उचित कारण आपल्याला पोस्टमार्टम नंतर समजेल.
यावरून डॉक्टरांनी अशाच प्रकारे ट्रेकिंगची आवड आहे पण सवय नाही, ट्रेकिंग करायचंय पण त्यासाठी काळजी काय घ्यावी ह्याची माहिती नाही, किंवा मग अशाच शेकडो पायऱ्या चढायच्या आहे पण त्या आधी काय काळजी घ्यावी हे माहित नाही, अशा सगळ्यांसाठी सल्ला दिलाय.
कधी कधी बरेच पर्सन्सला काही सडन प्रॅक्टिस नसताना ते लॉंग ट्रेकिंगला जातात. त्या दरम्यान त्यांना अशा घटना उद्भवू शकतात, जसं की तुमच्या हृदयावर प्रेशर येऊ शकतो आणि त्याच्यामुळे कदाचित हार्ट अटॅक किंवा दुसरं काही कंडिशन उद्भवू शकतात आणि त्याच्यात त्याचा मृत्यू होऊ शकतो. ज्या पर्सन्सला ट्रेकिंगला जायचं असेल त्यांनी पहिले त्याच्यासाठी प्रिपेअर होणं खूप गरजेचं असतं, कारण ट्रेकिंग ही एका दिवसात नाही होत. तुमच्या शरीराला ती सवय असायला हवी की तुमचं शरीर किती ट्रेकिंग करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला लॉंग टाईम प्रॅक्टिस लागते, तसं शारीरिक आणि फिजिकल फिटनेस लागतो. त्यानंतरच त्यांनी शक्यतो ट्रेकिंग करावी, नाहीतर अन्यथा टाळावं.
सवय नसेल तर अचानक ट्रेकिंगसाठी ट्रेकर्सने जाऊ नये असं आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय. अशाच ट्रेकिंगच्या आवडीतून मिलनला आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे ट्रेकिंग करताना आधी शरीराची थोडीफार कसरत करून नंतरच ट्रेकिंग करा असं आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय. तुमचं या साऱ्यावरती म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.